कोपरगावची, कोपरगावची, कोपरगावची आनबान शान आमचे विवेक भैया कोल्हे. कोपरगावची आनबान शान आमचे विवेक भैया कोल्हे.
शिर्डीतील प्रसिद्ध गीतकार, संगीतकार, गायक, साई भजन सम्राट नाना वीर यांनी आपल्या बहारदार गाण्यांनी शिर्डीसह परिसरात व जिल्ह्यात आपली आगळी वेगळी ओळख निर्माण केली असून आपल्या विशिष्ट शैलीतील गाण्यांनी नाना वीर हे सध्या सर्वत्र चर्चेचा विषय ठरले आहेत. साईबाबांचे निस्सीम साई भक्त असलेले नाना वीर हे साईबाबांच्या भजनांसाठी प्रसिद्ध आहेत. मात्र त्यांनी लोकसभा निवडणुकीवेळी नाशिक मतदारसंघातील उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्यावर बनविलेले गाणे चांगलेच चर्चेत आले असताना कोपरगावचे युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्यावर देखील नवे गाणे बनवत सौ रेणुकाताई विवेक कोल्हे यांच्या हस्ते या गाण्याचा शुभारंभ केला. यावेळी सौ कोल्हे यांनी देखील नाना वीर यांचं तोंड भरून कौतुक केलंय. याप्रसंगी निर्माता विनोद राक्षे, माजी उपनगराध्यक्ष कोपरगाव नगर परिषद, साई सेवक विकी बत्तीशे, किरण वीर, आकाश जगधने, प्रकाश भोर, कृष्णा चव्हाण यांचे अनमोल सहकार्य लाभले आहे.
नमस्कार. कोपरगावची आन बान शान आमचे विवेक भैया कोल्हे ह्या गाण्याचे निर्माते विनोद भाऊ राक्षे आणि संगीतकार व गायक नाना वीर यांच्या या गाण्याचे आज माझ्या हस्ते यूट्यूब चॅनलवर ऑफिशियली लॉन्च झालेला आहे. तर सर्वप्रथम मी नाना वीर व विनोद भाऊ यांना धन्यवाद करते व त्यांचे अभिनंदन करते की आपलं हे गाणं यूट्यूब चॅनलवर आज लॉन्च होत आहे. खरं तर विवेक भैया यांनी खूप कमी वयात विविध क्षेत्रांमध्ये खूप चांगली कारकीर्द करून दाखवलेली आहे आणि ह्यामुळेच नाना वीर यांना असे वाटले की आपण विवेक भैयांवर एक गाणं बनवावं आणि त्यामुळे स्व इच्छेने त्यांनी हे भैयांचे जे काही कामं आहेत त्याच्या प्रसारासाठी हे गाणं बनवलेलं आहे. मी स्वतः हे गाणं बघितलं आहे. खूप सुंदर ह्या व्हिडिओ झालेला आहे. विनोद भाऊंचे शब्द आणि नाना वीर यांचा आवाज ह्या दोन्हीचा एक सुंदर संगम हे बघायला आणि ऐकायला खूपच छान वाटत आहे. मी सर्व व्ह्युअर्सला विनंती करेल की आपण नक्की नाना वीर ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर जाऊन हे गाणं तुम्ही नक्की बघा आणि नाना वीर ऑफिशियल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबही करा. धन्यवाद.
दिलेल्या शब्दाला जागणारा, बोलला तसच वागणारा, दिलेल्या शब्दाला जागणारा, करून दावता जनतेला भैया एकदा काही जे बोलले, अहो एकदा काही जे बोलले. कोपरगावची, कोपरगावची, कोपरगावची आनबान शान आमचे विवेक भैया कोल्हे. कोपरगावची आनबान शान आमचे विवेक भैया कोल्हे. विवेक भैया वृद्धांची काठी आहे, अनेकांची ती दृष्टी. कोपरगाव तालुक्याची जनता आहे विवेक भैयांच्या पाठी. विवेक भैया वृद्धांची काठी आहे, अनेकांची ती दृष्टी. कोपरगाव तालुक्याची जनता आहे विवेक भैयांच्या पाठी. कोपरगावच्या विकासासाठी, अहो कोपरगावच्या विकासासाठी जीवाचे रान केले, त्यांनी जीवाचे रान केले. कोपरगावची, कोपरगावची, कोपरगावची आनबान शान आमचे विवेक भैया कोल्हे. कोपरगावची आनबान शान आमचे विवेक भैया कोल्हे. आहे गोरगरिबांची आशा, आहे मुक्यांची ती भाषा, आहे आंधळ्याची ती दिशा, निराधारांची मनीषा. आहे गोरगरिबांची आशा, आहे मुक्यांची ती भाषा, आहे आंधळ्याची ती दिशा, निराधारांची मनीषा. आहो दिन दुबळ्यांचे ते कैवारी, आहो दिन दुबळ्यांचे ते कैवारी, अनाथांचे नाथ झाले, अनाथांचे नाथ झाले. कोपरगावची, कोपरगावची, कोपरगावची आनबान शान आमचे विवेक भैया कोल्हे. कोपरगावची आनबान शान आमचे विवेक भैया कोल्हे.
आमचा कोल्हे परिवार आहे जनतेचा आधार. जनतेच्या सेवेत घातलं कोल्हेनी जीवन आपलं सारे. आमचा कोल्हे परिवार आहे जनतेचा आधार. जनतेच्या सेवेत घातलं कोल्हेनी जीवन आपलं सारे. त्यांच्या मातोश्री आहे सदैव पाठी, त्यांच्या मातोश्री आहे सदैव पाठी, स्नेहलता ताई कोल्हे, आहो स्नेहलता ताई कोल्हे. कोपरगावची, कोपरगावची, कोपरगावची अनबन शान आमचे विवेक भैया कोल्हे. कोपरगावची अनबन शान आमचे विवेक भैया कोल्हे. दिलेल्या शब्दाला जागणारा, बोलला तसंच वागणारा, दिलेल्या शब्दाला जागणारा, करून दावता जनतेला भैया. एकदा काही जे बोलले, अहो एकदा काही जे बोलले. कोपरगावची, कोपरगावची, कोपरगावची अनबान शान आमचे विवेक भैया कोल्हे. कोपरगावची अनबान शान आमचे विवेक भैया कोल्हे. कोपरगावची अनबान शान आमचे विवेक भैया कोल्हे.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.